हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रद्धा आणि माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर झालं असं की उद्या आहे माझा बड्डे, चोवीस ऑगस्ट. आणि ॲक्च्युली आज आम्ही रात्रीच प्री सेलिब्रेशन म्हणून, म्हणजे ॲज युजल जसं आपण रात्री बाराला केक कापतो आदल्या रात्री, तसं ठरल्याप्रमाणे आम्ही गेलो. आणि मला कोणता केक हवा होता हे ॲक्च्युली ऋषीने मला विचारलेलं बऱ्याच दिवस आधी. तर केक मला आवडेल नाही आवडेल या चिंतेने तो मला स्वतःहून घेऊन गेला. तर हे मिथियाज म्हणून श्रीषाच्या शाळेच्या बाजूलाच भायखळ्याला एक दुकान आहे, तर तिथे आम्ही केक आणायला गेलो. तर माझ्या बड्डेसाठी मीच केक आणायला गेले आणि त्याचबरोबर म्हटलं आपण मिथियाचं थोडा शूट करूया. तर प्रमोशनल वगैरे नाही आहे हे, जस्ट मला वाटलं की माझ्या बड्डेची आधीची तयारी मी दाखवावी त्यासाठी. आणि कसं घेतलं आम्ही, कुठे केक घेतला, तर हा त्यांचा मिथियाचा शॉप आहे. <coughs> तर इथे आम्ही केक घ्यायला गेलेलो. केक तुम्हाला नंतर मी दाखवेनच कट करताना. तर खूप छान आहेत आणि प्रीमियम क्वालिटी ऑफ केक आहेत. जसं की आमचं माझं सेकंड म्हणजे सेकंड टाईम मी घेतलेलं. शॉप पण छान आहे, व्हरायटीज ऑफ केक आहेत, स्वीट्स आहेत, त्यानंतर स्नॅक्समध्ये व्हरायटी आहेत. तर खूप सारा इथे आहे आणि हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर व्हिडिओ आपण कंटिन्यू बघूया आणि भेटूया डिरेक्टली आपण केक कट करताना.
To you, happy birthday to you. बोल Shrisha.
Happy birthday dear mamma, happy birthday to you.
हळू
आता गेले होते.
झाला, डायरेक्ट गेला.
ए इथे बघ.
Thank you Gaurang. थांबा,
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ही बघ गौरांग.
ब्लॉग मध्ये टाक.
कुठे गेली सुरी?
जरासा.
मी घेऊन गेली की.
अरे जरा तू खा आधी, मी नंतर खाईन. ए कुठे तर
हा घेतो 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 हा इथे दात नाही.
अगं खा तू.
हॅलो, तर आता आम्ही आलोय, केक कटिंग झालंय, तो व्हिडिओ मी लावेन. हा आहे अर्धा केक, मिकियाचा केक खूप छान होता, डार्क चॉकलेट होता केक, इंटेन्स डार्क. तर केक खूप छान होता. सेलिब्रेशन झालंय, ऋषी इथे बसलाय, गुड्डी आले, मम्मी आहे आणि पप्पा गेले आणि बाजूच्या काकीने त्यांचा मुलगा आलेला. तर अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे आता आदल्या रात्रीचं. तर आता उद्या काय असेल माहीत नाही, ऑलरेडी महाराष्ट्र बंद त्यांनी जाहीर केलंय, तर उद्याचं उद्या बघू. तर आता सगळं काही झालंय. श्रीषाची मस्ती तुम्हाला दिसते. मला आल्यावर व्हिडिओ नाही करता आलं, तर ते सगळे या गोंधळामध्ये राहून गेलं. तर माझा आजचा व्लॉग उद्या तुम्हाला बघायला मिळेल. आणि जे जे गिफ्ट आलंय, म्हणजे जास्त काही नाही, मम्मीनी साडी दिलेली, बहिणीनी हे दिलंय डार्क चॉकलेट, आणि ऋषीने केक आणला, हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी दरवर्षीप्रमाणे. तर अशा प्रकारे सेलिब्रेशन बिगिन झालंय. तर भेटू उद्याच्या दिवसात, तोपर्यंत बाय.
बाय. मला नाही.
नमस्कार मंडळी, तर आजचा मेन दिवस आहे माझ्या बर्थडेचा. काल तुम्ही सेलिब्रेशन बघितलं की केक आणायला मी ऋषीबरोबर गेलेले. माझाच बर्थडे आणि मलाच तो घेऊन गेलेला केक आणायला, कोणता केक हवा आहे, तर तो सगळा व्हिडिओ मी दाखवला तुम्हाला काल. आणि तो आता या ब्लॉगमध्ये मी तो कंटिन्यू करणार आहे तो व्हिडिओ आणि आजचा. तर कालचं केक कटिंग वगैरे बघितलं, तर आज दिवस सकाळी मी लवकर उठले, देवपूजा वगैरे झाली. तर दिवसभरात मी असं काही केलं नाही, कारण सतत पाऊस पडतोय आणि ते जरा वातावरण थोडं थंड थंड, तर आम्ही कुठे गेलो नाही, घरीच आहे. ऋषी गेल्या बाहेर. तर मम्मीकडे पाणीपुरी पार्टी आहे बर्थडेची, तर इथे सगळे पाणीपुरी खात आहेत. श्रीषा माझी बसले. श्रीषा तू काय करते?
पाणीपुरी खाते.
हा, पाणीपुरी खाते. कशी आहे पाणीपुरी?
काय चावते आणि तोंडात टाकते.
हा, चावते आणि तोंडात टाकते. छान आहे का?
टेस्ट कशी आहे टेस्ट?
ओके, तर मग आता केक कटिंग करणार. इथे दादाने हा केक पटवलाय, तर हा केक कट करणार, त्यानंतर पाणीपुरी खाणार. आणि आजच्या माझ्या बर्थडेचा एंड, म्हणजे ह्या ब्लॉगचा एंड इथेच होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि मला बघू.
काय बोलायचंय?
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि व्हिडिओ चॅनलवर माझ्या पाणीपुरी.
ये बाय.
बाय.
काय काय बोलली असेल कळालं नसेल, थांबा, तरी पण तिला बाय पण करायचं.
Bye.
Love you.
Love you. मी आता पाणीपुरी खाणार. बाय. आणि मी पाणीपुरी संपवणार, मग मी झोपणार, मग सकाळी उठणार, मग मी शाळेत जाणार. बाय.
ये माझ्यावर फुगलीकडे ये लवकर ये.
हम्म.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Tai. Happy birthday to you. May God bless you.
हिच्याकडे camera कर.
May God bless you.
जरासा काय जरासा अरे नाही होणार उलटी, जरासा एवढंच Sonu.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
अगं नको तिला असं का बॅडविस आहे तिला उलटी झाली.
I, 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 I begin to. I, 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 I begin to.
It's so special, boy, how it feels when I.
अं, चल चला मग आता व्हिडिओचा एंड करते आणि मी केक कटिंग आणि पाणीपुरीचा सगळा व्हिडिओ याच्यामध्ये अटॅच करणार. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.